Good morning guys, welcome back to our vlogs. आज आहे शुक्रवार आणि सकाळचे वाजलेले आहेत 7:55. 7:30 वाजल्यापासून माझा प्रोडक्शन डिप्लॉयमेंट कॉल चालू आहे. जिम नाही, काही नाही. रात्री 2 वाजेपर्यंत होतो मी आणि सकाळी 7:30ला लॉग इन केलं आहे. वाट लागली सगळी वाट. प्रोडक्शन डिप्लॉयमेंटमध्ये इश्यू आला ना, असं असतं. पण ठीक आहे, कधी कधी तुम्हाला वर्कलोड जास्त असतो, कधी कधी कमी असतो, बॅलन्स होऊन जातं. आता मी वर्क फ्रॉम होमच करेल आज. Let see कसं होतं आहे प्रोडक्शन डिप्लॉयमेंट, त्याच्यावर आहे. मित्रांनो, आता वाजलेले आहे 1. आई इथं जेवण करते रात्रीच्या भाकरीचा भुगा. आणि इथं आहे विवान. विवानचा थॉरचा हातोडा बघा. दे रे दादा, दे रे थॉर का हातोडा, दे घे बाबा. कारण मला आंघोळ सुद्धा नाही केली मी अजून. काय तुम्ही म्हणताल काय प्रोडक्शन इश्यू, प्रोडक्शन इश्यू, पण काम जास्त आहे. ते लोक आत्ता झोपलेत तिथं, म्हणजे त्यांच्या इकडे वाजलेत रात्रीचे 10.5 तास ते मागं आहेत. तर वाजले असतील तिथं 11 अराउंड. आणि परत लगेच 4 वाजता कॉल आहे. 3 तास झोपणार ते फक्त. प्रोडक्शन फट गया. आता 4 वाजता आहे, 3 तासांनी त्यांना उठायचं आहे परत लगेच. तेलकट गॅस नाही होता
नाही.
असं आहे का?
असं चालेल.
झाले. आता नाही काही प्रॉब्लेम होणार. ते काय वास येत होता ना, त्यामुळं. मित्रांनो, 1:45 वाजलेत, आता जेवण करायचं. आपलं मार्किंग राहिले. गुरुवारी पण नो शुगर डे 4. शुक्रवार चालू आहे आज, आज पण नो शुगर. 5 दिवस झाले. चला आता जेवण करू. आत्ता आंघोळ केली मी, टाईम नाही मिळाला मला.
जेवणामध्ये आहे चपाती, मेथीची भाजी आणि दही. एवढा बिझी होता की मी ऑफिसला जायला वेळच नाही आज. तुझी फक्त भुगा खाल्ला तू?
मैंने अभी कल ही ज्वाइन की है. <laughs> मैं मेटर्निटी लीव पे थी ना. मैं मेटर्निटी लीव पे थी तो मैंने, हाँ, कंपनी आज से ही ज्वाइन की है. अब मैं खुद देखती हूँ.
बघा मित्रांनो, जेवतोय मी इथं. इथं प्रियंका जेवते. प्रियंकाने कालच ऑफिस जॉईन केलं. कसं वाटतंय Priyanka, after maternity, after 6 months of leave? का सेमच आहे?
सेम आहे.
वर्क फ्रॉम होम त्यामुळे. प्रियंकाला पहिल्याच प्रोजेक्टमध्ये जागा मिळाली आहे. अजून कन्फर्म नाही आहे, पण चालू आहे. सुट्टीवर गेले ना तुम्ही, तुमचा प्रोजेक्ट रिलीज होता तुम्ही प्रोजेक्टमधून. म्हणजे तुम्ही जे काम केलेलं असतं, मग ते लोक परत तुम्हाला विचारतात की बाबा आले का तुम्ही सुट्टीवरून?
काही काही जणांनाच विचारतात.
सगळ्यांना नाही विचारत. <laughs> तू चांगलं काम केलं वाटतं.
काय माहित.
मिळेल प्रियंकाला प्रोजेक्ट 1-2 दिवसात. मस्त आहे, वर्क फ्रॉम होम आहे, त्यामुळे बरं आहे.
मी मेटर्निटी लीव्ह नंतरचे जे आहे, मी ऑफिसला नाही येऊ शकत.
तुला ती फॉर्मॅलिटी करावं लागेल HRचा की I resumed my office after maternity, what is the procedure of next step, what is the next step?
विचारते ना आता. पहिलं हे तर येऊ द्या, प्रोजेक्ट तर हातात येऊ द्या.
नाही नाही, प्रोजेक्ट यायच्या आधी तू काम करते ना.
HRच नाही माहिती यार मला कोण आहे.
HRला रिक्वेस्ट.
करेक्ट, बरं झालं आठवण सांगितलं. करते आता.
मित्रांनो, आता 4:30 वाजलेत. आता आमचा कॉल चालू झाला आहे. मस्त झाली आहे भाजी.
चांगली
बघा मित्रांनो, इथं बनवले प्रियांकाने काजू करी आणि फुलके. मला वेळ नाही खायला.
भाजी आहे अजून.
हां, घेतो घेतो. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत 10. इथं विवान झोपतोय. तर आज माझं काम चाललं होतं बऱ्यापैकी, झालं आहे काम आता. इथं प्रियंका पण आहे.
आजचा ब्लॉग इथंच संपू, कारण जास्त काही फुटेज मिळालं नाही. पण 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 उद्या आहे विकेंड. विकेंडला भरपूर सारी कामं आहेत. बाळाचं अन्नप्राशन करायचं आहे. खूप साऱ्या गोष्टी आहेत आपल्याला करायला, तर त्या करू आपण. इंटरेस्टिंग होणार आहे शनिवार रविवारचे ब्लॉग्स. तर बघत राहा आपले व्हिडिओ, कॉमेंट्स करा खाली, सबस्क्राईब करा ज्या लोकांनी केलं नसेल त्यांनी. आणि बघा आता प्रियांका आणि मी कुठे जातोय उद्या, कुठे जाणार आहे?
पावसासारखं वास येतोय ना?
पाऊस.
हम जा रहे हैं तुलसी बाग.
तुलसी बाग, तुळशी बागेत चाललो आहे आम्ही. <laughs> तर बघू कशासाठी चाललो आहे ते कळेलच तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, टेक केअर.